मित्रा, बाजीला काय टाकतो सकाळी खायला?
काय कुटी टाकतो, वाडा टाकतो.
हां, कोटी आणि वडा वाडा.
वाडा वाडा.
आणि दुपारी?
दुपारी संध्याकाळी खाना फुकट टाकतो संध्याकाळी.
संध्याकाळी
हेच चालू असतं, मक्का, कुटी.
मक्का, कोटे. अजून नाही अंडे दूध वगैरे नाही, फक्त मक्की आणि कोटी. हा हे रुटीन चालू आहे बाजीची. त्यांना बघणारे हा दोन मुले, त्याची खानपिनची व्यवस्था हेच बघते. आणि मथुरची आपले शुभमदादा आणि गौरवदादा बघते त्याचं खानपान. आणि मित्रांनो, पहिल्यांदा बसला आहे बाजी अड्डेमध्ये, बघू शकता काय दिसतोय.